नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन यांच्यामार्फत कंबाईन ग्रॅज्युएशन एक्झामिनेशन दोन हजार पंचवीसची ऑनलाईन फॉर्म प्रोसेस चालू झालेले आहेत. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही शाखेची पदवी असल्यास तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. यामध्ये तुम्हाला विविध घटकातील जवळपास पंधरा हजारपेक्षा जास्त जागांची पदभरती असणार आहेत. ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जी जाहिरात आहे ती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, या ठिकाणी स्टाफ सिलेक्शन कमिशन यांच्यामार्फत या ठिकाणी कंबाईन ग्रॅज्युएशन लेवल एक्झामिनेशन दोन हजार पंचवीसची ऑनलाईन फॉर्म प्रोसेस चालू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला हा फॉर्म नऊ सहा दोन हजार पंचवीस ते चार सात दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला भरायचा आहे. लास्ट लास्ट डेट असणार आहे मित्रांनो ऑनलाईन चार सात दोन हजार पंचवीस. पेमेंट असणार आहे मित्रांनो तुम्हाला पाच सात दोन हजार पंचवीस तुम्ही करू शकता. फॉर्ममध्ये करेक्शन असल्यास नऊ सात दोन हजार पंचवीस ते अकरा सात दोन हजार पंचवीसपर्यंत करू शकता. त्याचबरोबर तुमच्या ठिकाणी टायर वन असणार आहेत तेरा ऑगस्ट ते तीस ऑगस्ट आणि टायर सेकंड असणार आहेत डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुमच्या ठिकाणी एक्झाम असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पोस्ट आणि पे स्केल असणार आहेत. यामध्ये पोस्ट पे स्केल असणार आहेत चव्वेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस चारशे दरम्यान पे स्केल असणार आहेत. त्याचबरोबर काही या पोस्ट या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला ग्रुप बीचे असणार आहेत, तर या ठिकाणी काही पोस्ट या ठिकाणी तुम्हाला ग्रुप सीच्या पोस्ट असणार आहेत. यामध्ये तुम्हाला पोस्ट असणार आहेत असिस्टंट सेक्शन ऑफिसर, त्याचबरोबर ज्यांची डिपार्टमेंट्स असतात त्यामध्ये Central Secretary Service, Intelligence Bureau अशी वेगवेगळे डिपार्टमेंट्स असतात. त्याचबरोबर इन्स्पेक्टर सेंट्रल एक्सचेंज एक्साईज ह्यासाठी सी बी आय सी असणार आहेत. त्याचबरोबर अशा विविध घटकाची तुमच्याकडे पोस्ट असणार आहेत. त्याचबरोबर पुढची पोस्ट असणार आहेत लेवल सिक्समध्ये छत्तीस हजार ते एक लाख बाराशे दरम्यान पे स्केल असणार आहेत. ह्यासाठी Assistant Section Officer, Executive Assistant, Divisional Accountant ह्यासारखे पोस्ट असणार आहेत. त्यासाठी जे विविध घटक असतात म्हणजेच या ठिकाणी जे डिपार्टमेंट असतात त्यासुद्धा असणार आहेत. त्यासाठी पुढची पे स्केल असणार आहेत एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे दरम्यान असणार. ह्यासाठी ऑडिटचे जे पोस्ट असतात ते असणार आहेत. ह्या ग्रुप सीच्या पोस्ट असणार आहेत. त्याचबरोबर लेवल चारमध्ये पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी दरम्यान पे स्केल असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला पोस्टल असिस्टंट, त्याचबरोबर टॅक्स असिस्टंट पदभरती असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला ग्रुप सीची पोस्ट असणार आहेत. यासाठी मित्रांनो काही पदांसाठी अठरा ते तीस वर्ष, काही ना वीस ते तीस वर्ष, त्याचबरोबर काही ना या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला बघितल्याप्रमाणे अठरा ते सत्तावीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी एकूण जागा असणार आहेत चौदा हजार पाचशे ब्याऐंशी जागांची पदभरती असणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म भरण्यासाठी ऑल कॅन्डिडेट कॅन्डिडेट तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला वयोमर्यादा असणार मित्रांनो वयोमर्यादा एक आठ दोन हजार पंचवीस रोजी वयोमर्यादा असणार आहेत. यामध्ये अठरा ते सत्तावीस वर्ष ज्यांचे वय असणार आहेत यासाठी मित्रांनो दोन आठ दोन हजार एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून ते एक आठ दोन हजार सात पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर काही नाही ठिकाणी वीस ते तीस वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. त्यामध्ये दोन आठ पंच्याऐंशीपासून पंच्याण्णवपासून ते एक आठ दोन हजार पाचपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. काही नाही अठरा ते तीस वर्षामध्ये दोन आठ पंच्याण्णव ते एक आठ दोन हजार सातपर्यंत आणि काही नाही अठरा ते बत्तीस वर्षे म्हणजे एक आठ दोन एकोणीसशे त्र्याण्णवपासून ते एक आठ दोन हजार सातपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर ह्या जे घटक असतात म्हणजे वयोमर्यादा, ह्यांना एस सी एस टीमध्ये असेल तर पाच वर्षे सवलत आहेत, ओ बी सीमध्ये असेल तीन वर्ष सवलत देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचं एलिजिबल क्रायटेरिया बघितला तर मित्रांनो, एलिजिबल क्रायटेरिया असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो ज्युनियर स्टॅटिस्टिकल ऑफिसर यासाठी मित्रांनो तुम्हाला बॅचलर इन डिग्री, त्याचबरोबर स्टॅटमधून डिग्री आणि बारावी सायन्स पास असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर स्टॅटिस्टिकल इंडस्ट्री ग्रेड सेकंड ह्यासाठी मित्रांनो स्टॅटमधून डिग्री लागणार आहे. आणि जी राहिलेली जी पोस्ट असतात त्यासाठी कोणत्याही शाखेची पदवी तुम्ही अप्लाय करू शकता. यासाठी मित्रांनो तुम्हाला डिग्री ही एक आठ दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही उत्तीर्ण असणं आवश्यक राहणार आहे. यासाठी मित्रांनो फी असणार आहे. मित्रांनो फी मित्रांनो शंभर रुपये फी असणार आहेत. ही फी मित्रांनो तुम्हाला U R, O B C आणि ई डब्ल्यू एसच्या कॅन्डिडेटसाठी जेंट्ससाठी असणार आहेत. जर तुम्ही एस सी एस टी महिला किंवा एक्स सर्व्हिसमॅन किंवा हँडिकॅप असणार तुम्हाला कोणतीही फी नसणार आहे. ही फी मित्रांनो U P I, net banking किंवा यू पी आयद्वारे तुम्ही या ठिकाणी पेमेंट करू शकतात. ऑनलाईन फी मित्रांनो तुम्हाला पाच सात दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही या ठिकाणी भरायची आहे. यामध्ये विंडोमध्ये करेक्शन असल्यास नऊ सात पंचवीस ते अकरा सात पंचवीसच्या आसपास तुम्हाला विंडोमध्ये करेक्शन करायचं आहे. विंडोमध्ये करेक्शन असल्यास तुम्हाला दोनशे ते पाचशे रुपये करेक्शन चार्जेस लागणार आहे. त्यासाठी एक्झाम सेंटर असणार मित्रांनो तुमचे एक्झाम सेंटर असणार आहेत वेस्टर्न रिजनमध्ये असल्यास पणजी, अहमदाबाद, गांधीनगर, मेहसाणा, राजकोट, सुरत, वडोदरा, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे या वेस्टर्न रिजनचे एक्झाम सेंटर असणार आहेत. स्कीम ऑफ एक्झामिनेशन असणार मित्रांनो तुमची टायर वन आणि टायर टू अशी दोन या ठिकाणी तुमची स्कीम ऑफ एक्झामिनेशन असणार आहेत. यामध्ये तुम्हाला या ठिकाणी ॲन्सर की असणार आहेत टायर वन आणि टायर टूसाठी. त्याचबरोबर प्रतिप्रश्न किंवा प्रति टायरसाठी शंभर रुपये तुमच्या ठिकाणी चार्जेस असणार आहेत. यामध्ये स्कीम ऑफ एक्झामिनेशन असणार टायर वनसाठी मित्रांनो तुम्हाला एक तास वेळ असणार आहे. जनरल इंटेलिजन्ससाठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, जनरल अवेअरनेस पंचवीस प्रश्न पन्नास गुण, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडसाठी पंचवीस प्रश्न पन्नास आणि इंग्लिश ग्रामरसाठी पंचवीस प्रश्न पन्नास, शंभर प्रश्न दोनशे गुणाची एक्झाम असणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला झिरो पॉईंट पन्नास एवढी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. टायर वनमध्ये पाच असणार, टायर सेकंड असणार आहे. टायर सेकंड यामध्ये पेपर वन असणार आहेत. पेपर वनमध्ये या ठिकाणी सेक्शन वन दोन तास पंधरा मिनिटात असणार आहेत. त्यात सेक्शन वन सेक्शन वनमध्ये तुम्हाला या ठिकाणी बघितलं तर मित्रांनो तुम्हाला एकूण साठ प्रश्न असणार आहेत. साठ गुणे ती एकशे ऐंशी प्रश्न असणार आहेत. त्याचबरोबर सेक्शन सेकंडमध्ये तुम्हाला एकूण सत्तर प्रश्न असणार आहेत. सत्तर इंटू थ्री दोनशे दहा प्रश्न असणार आहेत. त्यासाठी एक तास वेळ असणार आहे. त्याचबरोबर सेक्शन सेकंड असणार आहे मित्रांनो तुम्हाला पंधरा मिनिटाचा, यामध्ये डेटा एंट्री स्पीड तुमचं टायपिंग असणार आहे. त्याचबरोबर हा पार्ट वन पेपर वन झाला. पेपर टू हा स्टॅटिस्टिकलसाठी असणार आहे मित्रांनो तुम्हाला शंभर मार्काचा असणार आहेत. दोनशे गुणाची एक्झाम दोन तास वेळ असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला टायर सेकंड म्हणजे या ठिकाणी तयार पेपर वन आणि पेपर टू या ठिकाणी सेपरेटली तुम्हाला शिफ्ट वाईज आणि डे वाईज तुमच्या या ठिकाणी असणार आहे. यामध्ये पेपर वन या ठिकाणी जे कंपल्सरी सब्जेक्ट असतात, त्याचबरोबर पेपर सब्जेक्ट ह्या मित्रांनो तुम्हाला जे स्टॅटिस्टिकल जे एस ओ आणि जे स्टॅटचे विषय असतात त्यांना फक्त हा पेपर सेकंड द्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहेत आणि जे विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये क्वालिफाईड झाले त्यांच्या ठिकाणी फायनल या ठिकाणी फायनल रिझल्ट येणार आहे. ओके, तर ही होती मित्रांनो स्टाफ सिलेक्शन कमिशन यांच्यामध्ये या ठिकाणी कंबाईन ग्रॅज्युएशन लेवल एक्झामिनेशन दोन हजार पंचवीसची या ठिकाणी notification. व्हिडिओ कसं वाटलं लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.